राम राम साहेबा, झाला का नाश्ता पाणी चहा? माल करून बसलोय. काय साहेब ऐकता का? काय तुम्ही नाही जाय नाही काय आमची परिस्थिती बघून तर जावाय. काय हालत नाही एका जागेवर. काय उतारा आहे आणि तुला अंगाला नाही.
ये.
आणि पुसायचे राहिले ते हे भेंड्या.
काय?
ही पुस्तक वाले ह्यांनी. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर नाश्ता पाणी झाले असेल सगळ्यांचं. गुड मॉर्निंग सगळ्याला. तर आमचा नाश्ता झालेला आहे, भाऊनं केलेला आहे नाश्ता. काय दुसरं घरात खायचं दुसरं काय. तर आज आम्ही भेंडी करणार आहे. हे बघा इकडं आई धुली भेंडी पुसती आई. हे बघा पुसून झाली या. आणि भरलेली भेंडी करायची. तर आम्ही आज ही करणार आहे भरलेली भेंडी अख्खी चिरून. भाऊ म्हणते अख्खीच कर. हे पाणी आहे ते तास पुसून कर. हे बघा ही अशी अख्खी चिरली हा.
त्याच्यात मिरच्या जमत्या का रे भेंडीत?
होय.
टाक दोन तीन, तीन चार टाक. काल मोठ्या मिरच्याचं भज केलं परवा दिवशी.
तर ह्याच्यात आता वांग्यासारखी भरते ती का कशी करते ती काय माहिती भेंडी आता.
काय?
बरं.
भरायची का अशीच टाकायची त्याला?
भेंडी होय.
ह्यात कशी भरायची तेव्हा अख्खीच भेंडी करायची.
काय त्याच्यात भर किती कूट काय ते.
काय भरायला येते काय ते?
बारीक आहे ना जरा भेंडी. कसल्या मिरच्या ढोबळ्या
हो.
आहे त्या का झाल्या?
आहे ते की.
तर आम्ही करायला लागलो भरलेली भेंडी, अख्खीच भेंडी त्या दिवशी आणलेली बाजारातनं.
कारली खाऊन टाकते ना.
ती शेंग करायची म्हणलं गवारीची, तुला ठेवली नीट करून.
कारली करायची, ती कारली पितासाठी चांगली असते ती.
भोपळा म्हणलं, कडीचं भोपळा करायचा म्हणलं.
ते ताकच नाही त्यांच्यात, बघितलं त्या दिवशी.
भरीत करत असलं तर वांगी उकडावं लागते ती.
<coughs> वांगी खिडकी ती भरतात लोक नाही ते त्या दिवशी. बस झाल्या दोनच मिरची.
चार आहे. शेंग टाकते आजच.
ते ठेवतो भरून, कशाला ठेवले?
शेंग खायचं म्हणलं मग ठेवायची नाही, नीट करून ठेवली.
तर आम्ही हो काही भरलेली भेंडी करायची या. आज चिरून ठेवली भेंडी अशी करून, आणि ह्याच्यात आता शेंगदाण्याचं कूट, इसूर, इसूर म्हणजे मसाला टाकायचा आहे.
शेंग कवा काय करायचं?
भेंडी आणि मिरची चिरून ठेवली या. ही भेंडी आपण भरलेली आहे, ते तेलात टाकायचे, तेल तापलं आता सगळं.
एकदम टाकायचं ते.
गवळ्या मिरची बी टाकलेल्या आहेत, दोन तीन चिरलेल्या आहेत, हे पण द्यायचं टाकून ह्याच्यात.
दोन ठिकाणी येणार ते.
तर टमाटे बी असल्यावर चांगलं लागलं असतं बरं का, पण टमाटे काय नाही.
टमाटे नाही बा. कुणाला टेस्टी पण नाही ना ते खाल्लं. तिकडे टाकाय ना इथं चांगलं म्हणजे वापलं.
सांगतो त्याला परतू दे जरा.
हा, तेलात परतू खाय. मिरची पुरतं टाक. चटणी टाकतो बाळा, ते टाक.
तिखट टाकले.
बरं केलं.
खाली चिटकून म्हणून तेल वतलंय थोडं परत अजून.
वाटलं पण अवघड आहे.
थोडासा शितोडा टाकतो पाण्याचा जरा. जरा झाकून ठेवतो म्हणजे. तर झाकून ठेवलंय आपण इथे भेंडी आता वापलायसाठी.
तर भेंडी आज भरलेली केली लय दिसत ना. का भाकरी करायची का चपात्या करायच्या?
काय नको, शेवढं आहे.
काय कुणी दिलाय लाडू का ह्या ह्याच्यातच होता?
ह्याच्यातलाच आहे मग एक राहिलाय तो आता आणलेला.
रात्री दिलेला होता काय की मग? रात्री नव्हता.
नाही, रात्री नाही.
मी का आणलाय नाही गऱ्याचा लाडू?
लई झालं मग आणलेला होता तर मग ह्याच्यात पिशवीत ती हे खात्याला म्हणून ठेवती तर होय खातो न होय खातो.
गऱ्याचा लाडू न काय काय हे काय माहित कसलं आहे ते.
तो तर आठवडा झाला.
मग बा ह्याच्यावर भाकर करायची का चपाती करायची भाऊ भेंडीवर खायला?
चपाती नको बाबा आता.
काय खा काय खातो रोज.
भेंडीवर खायला.
ते आता ही दोन आधी चपाती आहे ते, मग दोन भाकरी करावं बाकी.
मला बी त्या लग्नाला जायचं ते मित्राच्या बाबा मेहुण्याची लग्न आहे ती परांड्याला पण.
कुठे असणार
हम्म.
दोन भाकरी करते बाबा.
आई एक कर भाकर तुला खायची असली तर दोन किलो चपाती खायला बघ.
मग अजून गेलो तर गेलो, नक्की नाही.
शितोळं टाक इथे, शितोळं टाक पाण्यात.
तर पाणी आमचं झालंय म्हणावं. आता आई बसली इकडं.
साहेब, नाश्ता झाला का नाही?
आम्ही केली भेंडी केली म्हणावं आज.
आम्ही केला नाश्ता, शिरा खाल्ला, ते आता खारी खाल्ली. तुमचा झाला का नाही? करा की नाश्ता. आम्ही येऊ का? अरे कसं यावं?
चालतंय मित्रांनो, मग आमच्या का झाली भेंडी तयारी, आता शिजली आज. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमची भरलेली भेंडीची रेसिपी कशी झाली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.